सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा येथील चहाची टपरी चालवणारे चित्रकार प्रदीप भाऊसाहेब शिंदे या कलाकाराने पिंपळपान कलाकृतीतून 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त प्रभू रामचंद्रांचे चित्र साकारले आहे. प्रदीप याने कलाकृतीचे कोणतेही अद्ययावत शिक्षण घेतलेले नाही. ही कला लॉकडाऊनमध्ये त्यांनी स्वतः अंगीकृत करून घेतलेली आहे. KVR news 24 TAAS संचालक विलास थोरात.